नमस्कार. आता म्हातारीला कळून चुकलेलं असतं की तिची गुंडी तिची गुंडी ही आता कायमस्वरूपी तिच्या माहेरी गेलेली आहे. खणा नारळांनी तिची ओटी भरलेली आहे. त्यामुळे तिला खूपच वाईट वाटत असतं. तिला असं सारखं वाटत असतं गुंडी आपल्या जवळ असावी. काय करणार आता, तीच जर उपरी शांत घरात राहण्याचा प्रयत्न करत असेल आणि तिथेच ही गुंडीसुद्धा त्यांच्या घरातल्यांच्या विरोधात जात असेल तर म्हातारीची आणि तिची मैत्री होणं स्वाभाविकच होतं. आता इकडे पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, रणदिवेंच्या घरात रामनवमी उत्साहात साजरी होणार असते. त्यासाठी सगळी तयारी झालेली असते. सगळेच जण आनंदात असतात. फक्त म्हातारीच्याच तोंडावर सावट असतं, कारण तिची गुंडी घरात नसते. म्हातारीला सारखी सारखी गुंडीची आठवण येत असते आणि आता ती त्याच विचारात असते. आता सगळेजण उत्साहात रामनवमी साजरी करण्यासाठी तयार झालेले असतात. सगळ्यांनी पाळणा सुद्धा सजवलेला असतो. रामाचा पाळणा खूप छानपैकी सजवलेला असतो आणि आता विक्रम आणि शर्वरी पुढे होतात. दोघेही पाळण्याची रस्सी पकडतात आणि पाळणा हलवू लागतात. सगळेजण खुशीत समाधानात आता रामनवमी साजरी करत असतात. आता हे सगळं बघताना म्हातारीला सहन होत नाही आणि म्हातारी म्हणते, बास करा ते पाळणा हलवणं. आता सगळ्यांना मोठा धक्का बसतो. आता सगळ्यांना आनंद झालेला असतो आणि त्यामध्ये म्हातारी असं बोलल्यामुळे सगळेच म्हणतात, काय झालं, का असं बोलताय? त्यावर आता म्हातारी म्हणते, तुमच्या लक्षात येतंय का, हा कसला पाळणा हलवताय? अहो या घरात खराखुरा पाळणा कधी हलणार ते सांगा पहिलं. त्या पाळण्याचं बघा, ह्या पाळणा काय करून बस घेऊन बसलात? ते बघ ते ऐकल्यावर आता शर्वरीला वाईट वाटतं. शर्वरी रागा रागा तिथनं उठते आणि आता ती तिच्या बेडरूमकडे धावत जाते. शर्वरी तिच्या बेडरूमकडे गेलेली असते. सगळ्यांनाच वाईट वाटलेलं असतं. आनंदाचा हिरमोड ह्या म्हातारीने केलेला असतो. तिच्या पाठोपाठ, शर्वरीच्या पाठोपाठ आता धावत पळत जानकी जाते. थांबा शर्वरी वंश, थांबा. त्यानंतर ती काही शर्वरी थांबलेली नसते. शर्वरी जाऊन बेडरूममध्ये बसलेली असते. आता जानकी पाठोपाठ जाऊन शर्वरीला समजावते, तुमच्या एक गोष्ट लक्षात येते का? अहो बाळ बाळ हे येणारच आणि बाळाने आपली निवड करायची असते आणि लवकरच कोणतं तरी गोंडस बाळ तुमची निवड करेल आणि तुमचा सुद्धा पाळणा हलेल. तुम्ही काही काळजी करू नका. आता शर्वरीला जानकीने चांगलाच धीर दिलेला असतो. पण आता सुमित्राला तिच्या आईचा म्हणजे म्हातारीचा खूपच राग आलेला असतो. आता सुमित्रा जाते आणि म्हातारीवर हात उगारते आणि म्हातारीच्या एक कानशिलाच मारून देते आणि म्हणते, केलास ना, केलास ना आनंदाचा हिरमोड. तुला सांगितलं होतं कुठेही काही गैरवर्तन करू नकोस आणि तरीसुद्धा तू इथे बोलून चुकलीस. माझ्या लेकीला आज सणावाराची तू दुखवलीस. अगं हा तुला हक्क दिला कुणी? सांग मला लवकर, दिला कुणी हा हक्क? अगं तुझी नात आहे, नातीवर प्रेम करायचं सोडून तू त्या नीच अशा आणि कपटी अशा ऐश्वर्यावर प्रेम करतेस. तुझी गुंडी म्हणतेस. अगं तुझी गुंडी म्हटलीस तर ती केवळ आणि केवळ शर्वरी पाहिजे, पण तू तसं म्हणत नाहीस. अगं कशी आईस आहेस तू, असं बोलून आता सुमित्रा तिचा राग व्यक्त करत असते. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.